आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
रुपये एक्क्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये पंच्याण्णव रुपये शंभर रुपये दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा रुपये सोळा सतरा अठरा एकोणीस रुपये वीस रुपये एकवीस रुपये एकशे पंचवीस रुपये सचिन. नव्वद रुपये एक्क्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये त्र्याण्णव रुपये चौऱ्याण्णव रुपये पंच्याण्णव रुपये शहाण्णव अठ्ठ्याण्णव शंभर रुपये एक रुपये दोन रुपये तीन रुपये चार रुपये पाच रुपये दहा रुपये एकशे आठ रुपये सचिन. नव्वद रुपये एक्क्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये पंच्याण्णव रुपये शंभर रुपये दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा रुपये सोळा सतरा अठरा एकोणीस रुपये वीस रुपये एकवीस रुपये एकशे एकवीस रुपये विनोद. एकशे दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा रुपये वीस रुपये एकवीस रुपये बावीस रुपये पंचवीस रुपये तीस रुपये एकतीस रुपये एकशे पस्तीस रुपये कन्हैया. एकशे पाच रुपये दहा रुपये पंधरा रुपये वीस रुपये एकशे पंचवीस रुपये विनोद. नव्वद रुपये एक्क्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये त्र्याण्णव रुपये चौऱ्याण्णव रुपये पंच्याण्णव रुपये शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव शंभर रुपये एक रुपये दोन रुपये पाच रुपये दहा रुपये एकशे अकरा रुपये एकशे अकरा रुपये एम आर नव्वद रुपये एक्क्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये पंच्याण्णव रुपये शंभर रुपये पाच रुपये दहा रुपये अकरा बारा तेरा चौदा पंधरा रुपये सोळा सतरा अठरा एकोणीस रुपये एकशे वीस रुपये विनोद. नव्वद रुपये एक्क्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये पंच्याण्णव रुपये शंभर रुपये एक रुपये दोन रुपये तीन रुपये चार रुपये दहा रुपये अकरा रुपये बारा रुपये तेरा रुपये एकशे पंधरा रुपये विनोद. दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा रुपये सोळा सतरा अठरा एकोणीस रुपये वीस रुपये एकवीस रुपये एकशे एकवीस रुपये विनोद. नव्वद रुपये एक्क्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये पंच्याण्णव रुपये शंभर रुपये दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा रुपये सोळा सतरा अठरा एकोणीस रुपये वीस रुपये एकवीस रुपये बावीस रुपये तेवीस रुपये एकशे पंचवीस रुपये एकशे पंचवीस रुपये राजू. एकशे दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा रुपये सोळा सतरा अठरा एकोणीस रुपये वीस रुपये एकवीस रुपये बावीस रुपये तेवीस रुपये एकशे तेवीस रुपये विनोद. नव्वद रुपये एक्क्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये पंच्याण्णव रुपये शंभर रुपये दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा रुपये वीस रुपये एकवीस रुपये एकशे पंचवीस रुपये राजू.